शिवप्रतिष्ठान आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जवळीक असल्याचा सांगली लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांनी इन्कार केला आहे. बघूयात याबद्दलचा स्पेशल रिपोर्ट.
जर दोषी असतील तर संभाजी भिडेवर कारवाई होईल, असं बहुजन वंचित आघाडीचे सांगली लोकसभा मतदारसंघातले उमेदवार गोपीचंद पडळकर एका मुलाखतीत म्हणाले. याचवेळी त्यांनी वादग्रस्त शिवप्रतिष्ठान आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचीही असलेल्या त्यांच्या जवळकीचा इन्कार केला. धनगर समाजाचे नेते असलेले पडळकर यांचं नाव चर्चेत आलं जेव्हा त्यांना प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वात लोकसभा निवडणूक लढणाऱ्या वंचित बहुजन आघाडीची सांगलीतून उमेदवारी मिळाली. त्यानंतर त्यांचे कट्टर हिंदुत्ववादी संघटना असलेल्या शिवप्रतिष्ठान संस्थानाचे प्रमुख संभाजी भिडे यांच्यासोबत फोटो सोशल मीडियावर प्रसिद्ध झाले. त्यासोबतच संघाच्या गणवेशातला फोटोही प्रकाशित झाला.